आज आषाढी एकादशी आहे. पंढरपूर वारी समाप्तीचा दिवस आहे. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सपत्नीक विठ्ठलाची शासकीय पूजा केली आहे. थेट त्याच मंदिर गाभाऱ्यातून आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी प्रशांत सागवेकर यांनी. पाहूयात.
जय हरी विठ्ठल. याचसाठी केला होता अट्टहास, अशीच अवस्था आज पंढरीत आलेल्या संपूर्ण वैष्णवांची आहे, वारकऱ्यांची आहे. कारण ज्या रूपाचं दर्शन घेण्यासाठी गेल्या जवळजवळ महिनाभरापासून हे सगळे वारकरी आपल्या घरापासून पंढरपूरपर्यंत पायी चालत होते, ती वारी आज पूर्ण झाली आहे. पांडुरंगाचं दर्शन झालंय, शासकीय पूजा संपलेली आहे. पुजारी गणांनी ही सगळी शासकीय पूजा मुख्यमंत्र्यांच्या हस्ते करवून घेतली आणि हे सावळे सुंदर रूप आता आपण जय महाराष्ट्राच्या माध्यमातून पाहत आहात. अतिशय सुंदर असं मोहक रूप आता विठुरायाचं आपल्याला पाहायला मिळतंय. वारकऱ्यांची जी मांदी आळी आहे ती पंढरपूरमध्ये आलेली आहे. गेल्या जवळजवळ महिनाभरापासून हे सगळे वारकरी, मग ते माऊलींच्या पालखीच्या माध्यमातून असतील किंवा तुकाराम महाराजांच्या पालखीच्या माध्यमातून असतील किंवा अन्य संतांच्या पालखीच्या माध्यमातून असतील, हे पंढरपूरपर्यंत येऊन दाखल झालेले आहेत. या वर्षीचं वैशिष्ट्य असं आहे की जवळजवळ पंधरा ते वीस लाख भाविक आत्ता पंढरपूरमध्ये आहेत. आज आषाढी एकादशीचा महोत्सव पंढरपूरमध्ये सुरू आहे आणि शासकीय पूजा संपली. आता पांडुरंगाच्या दर्शनासाठी सर्व भाविकांना मंदिर खुलं होईल आणि लवकरच या सगळ्या वारकऱ्यांचं डोळ्याचं पारणं फिटणार आहे, कारण एवढ्या दिवसांची त्यांची जी आस आहे ती आस त्यांची पूर्ण झालेली आहे. थेट विठ्ठल मंदिरामधून आपण विठुरायाचं दर्शन आपल्या भक्तांसाठी घेऊन आलेलो आहोत. आजचा हा आषाढीचा अतिशय सुंदर आणि पावन असा दिवस, पुण्य दिवस आपण या जय महाराष्ट्राच्या माध्यमातून आपण सगळेजण पाहत आहात. कॅमेरामन नित्यानंदसह मी प्रशांत सागवेकर, जय महाराष्ट्रासाठी पंढरपूरमधून.